शनिवारी हे पाच उपाय नक्की करून पहा, सर्व अडचणी व त्रासांपासून मुक्त व्हा. जय श्रीराम. आपल्या कुंडलीत काही ग्रह असे असतात जे आपल्याला त्रास देतात. त्यांच्यापासून मुक्त होण्यासाठी काही उपाय असतात. तेच उपाय आज मी घेऊन आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा ग्रह म्हणजे शनी. त्यापासून वाचण्यासाठी हे उपाय आहेत, नक्की ऐका. शनिवारी हे सोपे उपाय करा, जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळेल. शनिवारी शनिदेवाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी जे लोक शनिदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करतात त्यांना सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात शनिवार या दिवसाचेही खूपच खास महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जे लोक शनिदेवाची पूजा करतात त्यांना सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. शनिवारच्या दिवसासंदर्भात शास्त्रामध्ये अनेक नियम आणि उपाय सांगण्यात आले आहे, ज्यांचे पालन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया शनिवारचे काही खास उपाय. शनिवारी काही विशेष उपाय केल्याने शनीची साडेसाती आणि प्रभावापासून आराम मिळेल. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल, तुमची कीर्ती आणि वैभव वाढेल आणि तुमच्या व्यवसायातही भरभराट होईल. शनिवार हा न्यायदेवता शनिदेवतेला समर्पित आहे. शनिदेव प्रत्येक व्यक्तीच्या कर्माची नोंद ठेवतात आणि त्यानुसार प्रत्येकाला फळ देतात. शनिदेव हा विलक्षण शक्ती असलेला देव आहे. ज्यांच्याजवळ शनिदेवाची कृपा असते त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. सोबतच वय, आयुष्य, शारीरिक शक्ती, योग, वर्चस्व, ऐश्वर्य, कीर्ती, मोक्ष, नोकरी इत्यादींशी शनीचा संबंध आहे. हे सर्व विषय एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील शनीच्या स्थितीत विचारात घेतले जातात. शनिवार हा शनिदेवाच्या पूजेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. अशा स्थितीत शनिवारी काही विशेष उपाय केल्याने शनीची साडेसाती आणि प्रभावापासून आराम मिळेल. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल, तुमची कीर्ती आणि वैभव वाढेल आणि तुमच्या व्यवसायातही भरभराट होईल. शनिवारी हे पाच उपाय नक्की करा. एक. जर तुम्हाला आर्थिक अडचणी दूर करायच्या असतील आणि आर्थिक नफा मिळवायचा असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज म्हणजे शनिवारच्या दिवशी एक रुपयाचे नाणे घ्या आणि त्या नाण्यावर मोहरीच्या तेलाचा एक ठिपका लावून शनी मंदिरात ठेवा. तसेच आर्थिक लाभ मिळवण्यासाठी शनिदेवाची प्रार्थना करा. दोन. समाजात प्रसिद्धी आणि मान सन्मान प्राप्त करायचा असेल तर पुढील उपाय तुम्हाला नक्की करायलाच हवा. यासाठी शनिवारी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून ओम प्रम प्रमेस शनैश्चराय नमः या शनिदेवाच्या मंत्राचा एकावन्न वेळा जप करावा. तीन. जर तुम्हाला प्रत्येक कामासाठी खूप संघर्ष करावा लागत असेल किंवा खूप मेहनत केल्यावरच यश मिळत असेल तर हा उपाय करा. शनिवारच्या दिवशी मुठभर काळे तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात सोडा. तसेच शनिदेवाचे ध्यान करत प्रार्थना करा. चार. जर तुम्हाला वडिलोपार्जित जमीन आणि मालमत्तेशी संबंधित कोणतीही समस्या येत असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी हा उपाय करा. शनिवारच्या दिवशी पिठाचा दिवा बनवा, त्यात मोहरीचे तेल टाका, त्यात वात टाका आणि शनिदेवासमोर दिवा लावा. जर तुम्हाला कोणत्याही सरकारी कामात अडचणी येत असतील तर या समस्येपासून मुक्ती मिळविण्यासाठी शनिवारी शनी स्तोत्राचे पठण करावे. दिवसभरात कधीही शनी स्तोत्राचे पठण करू शकता, परंतु हे लक्षात ठेवा की पाठ करताना तुमचे तोंड पश्चिमेकडे असावे, कारण पश्चिम ही शनीची दिशा आहे. अशाच प्रकारच्या वेगळ्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.